पत्रकारितेकडून सामान्य माणसाला नेमकी काय अपेक्षा आहे? तर प्रसिद्धी माध्यमं ही सरकार आणि शासन हा तिसरा डोळा असतो. म्हणजे ज्या गोष्टी या सरकारला किंवा त्या राज्यकर्त्यांना दिसत नाहीत त्या दाखवण्याचं काम हे प्रसारमाध्यमांनी केलं पाहिजे. मात्र प्रसारमाध्यमं नेमकं करतात काय, याच्या उलट करतात. अमका नेता काय बोलला, टमका नेता काय बोलला, नारदा सर. मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. येत्या 4-8 दिवसामध्ये लोकसभा निवडणुकांची आचारसंहिता जाहीर होईल आणि त्या दृष्टीनं सर्व राजकीय पक्ष हे निवडणुकांच्या तयारीला काही दिवसा आधीपासूनच लागलेले आहेत. आणि त्यातच मग जो फोर्थ कॉलम ऑफ डेमोक्रेसी आपण ज्याला संबोधतो, तर असं जे काही प्रसारमाध्यमं आहेत तर प्रसारमाध्यमामध्ये या निवडणुकाच्या अनुषंगाने चर्चा रंगू लागलेल्या आहेत. आणि चर्चा रंगत असताना राज्यातील सर्वात लोकप्रिय किंवा सर्वाधिक लोकप्रिय मुख्यमंत्री कोणता याबाबतचा एक सर्वे नुकताच एक आघाडीचं नेटवर्क म्हणून ओळखल्या जाणाऱ्या झी न्यूज आणि मॅटराईज या चॅनलच्या वतीने प्रसिद्ध करण्यात आला आणि प्रिंट मीडिया सगट सगळीच लोक त्या याचा सर्वेच्या बातम्या छापत आहेत. आणि एनकेन प्रकारे महाराष्ट्रातील सर्वाधिक लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदे यांच्या लोकप्रियतेवर या माध्यमांनी शिक्कामोर्तब केलं. आता याच्या मागची खरी वास्तविकता काय आहे हे सामान्य लोकांना सांगायची गरज नाही. मात्र एक काळ असा होता की लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून समाजामध्ये ज्या काही चांगल्या आणि वाईट ज्या काही घटना घडतात तर त्याचं प्रतिबिंब हे प्रसारमाध्यमातून उमटत असतं आणि मग प्रसारमाध्यमातून उमटत असलेल्या या प्रतिबिंबाची कारणमीमांसा करत असताना किंवा चिकित्सा करत असताना चांगल्या गोष्टीपासून सकारात्मक पत्रकारिता म्हणून त्यातून काहीतरी बोध घ्यायचा असतो आणि वाईट गोष्टीपासून त्याच्यातून बोध घेऊन त्या गोष्टीपासून परावृत्त व्हायचं असतं. ही भूमिका प्रसारमाध्यमाची होती. किंवा एखाद्या व्यक्तीवर जर अन्याय होत असेल, एखाद्या सामाजिक घटकावर जर अन्याय होत असेल किंवा एखाद्या गावावर जर अन्याय होत असेल तर त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम या प्रसार माध्यमांनी केलं पाहिजे, ही सर्वसामान्य अशी माफक अपेक्षा. मात्र अलीकडच्या काळामध्ये काही वर्षांमध्ये पत्रकारितेचं जे काही स्वरूप बदललेलं आहे तर सर्वात आधी इलेक्ट्रॉनिक मीडियाविषयी लोकांना प्रचंड आकर्षण वाटायला लागलं आणि याच इलेक्ट्रॉनिक मीडियांनी जनसामान्यांची, सामान्य लोकांची विश्वासार्हता पूर्णपणे गमावलेली आहे. लोकचा अजिबात आता या मीडियावर विश्वास राहिलेला नाही. याचा अनुभव तुम्ही आम्ही सर्वांनी कोरोनाच्या काळामध्ये किंवा इतर काळामध्ये घेतला की कोणतीच गोष्ट घडलेली नसताना चीनमध्ये कोरोना कसा फैलावत आहे, त्याचं भारतामध्ये कसं आगमन होणार आणि कोरोनाच्या काळामध्ये लोकांच्या मनामध्ये भीती निर्माण करण्याचं, दहशत निर्माण करण्याचं काम सरकार दार्जिना मीडिया बनलेला आहे, ज्याला आता अलीकडच्या काळामध्ये लोक उघडपणे गोदी मीडिया म्हणतात. आणि इथले जे काही प्रमुख लोकशाही व्यवस्थेमधले जे काही राजकीय पक्ष आहेत तर या राजकीय पक्षांना एकत्र येऊन या मीडियावर बहिष्कार टाकावा लागला ही सर्वात मोठी नामुष्की आहे. त्यातल्या त्यात आता प्रिंट मीडियाची थोडीफार विश्वासार्हता लोकांमध्ये शिल्लक होती, मात्र तीही आता कुठेतरी धार्जिने किंवा पेड न्यूजच्या माध्यमातून किंवा मुखपत्र या माध्यमातून आता तीही कुठेतरी कमी होत आहे. आणि अशा स्थितीमध्ये तर ते असो, आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झी न्यूज आणि मॅट्राईज या संस्थेनं किंवा या न्यूज चॅनलनं ओपिनियन पोल घेतलेला आहे आणि यामधून देशात जर सध्याच्या घडीला जर निवडणुका झाल्या तर एकूण 543 जागांसाठी 1,67,843 लोकांची मतं जाणून घेतली असं त्या याच्यामध्ये म्हटलेलं आहे. आणि लोकांना संबंधित राज्यांसंबंधी प्रश्न विचारले असता, महाराष्ट्राबाबत हा प्रश्न विचारला असता त्याच्यामध्ये असा दावा केला आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कामकाजावर तुमचं मत काय असं विचारण्यात आलं असता 36% लोकांनी आपण काही प्रमाणात समाधानी असल्याचा त्या ठिकाणी मत व्यक्त केलेलं आहे. तर 32% लोकांनी कामकाज चांगलं असून फार समाधानी असल्याचं म्हटलेलं आहे. म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कामकाजाबाबत जवळपास 68% लोक हे समाधानी आहेत किंवा त्यांची 68% लोकप्रियता आहे, तर 26% लोकांनी अजिबात सहमत नसल्याचं म्हटलेलं आहे. म्हणजे हा आकडा कुठेतरी गौण आहे. याचवेळी पोलमध्ये सहभागी झालेल्या लोकांना पुन्हा दुसरा प्रश्न विचारण्यात आला की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना तुम्ही सर्वात चांगले काम केल्याची पावती देण्यात आली आहे. 44% लोकांचं मत हे शिंदे यांच्या बाजूनी पडलं, तर 36% लोकांचं मत हे देवेंद्र फडणवीस माजी मुख्यमंत्री जे सध्याचे गृहमंत्री आहेत यांच्या बाजूने पडलं, तर 20% लोकांचं मत हे उध्दव ठाकरेंना मिळालं. तसंच सध्याच्या घडीला सर्वात प्रभावशाली आणि लोकप्रिय मराठा नेता कोण असाही प्रश्न त्यांना विचारण्यात आला होता. तर त्याही प्रश्नामध्ये सर्वाधिक प्रभावशाली मराठा नेता म्हणून एकनाथ शिंदे यांचंच नाव समोर आलेलं आहे आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकावर 21.3% आणि 20.6% मतासह उध्दव ठाकरे आणि शरद पवार हे आहेत. म्हणजे हे लोकप्रियता यांनी जनमताच्या हवाल्यानं ही दिलेली आहे. आणि मग आता त्या दृष्टीनं हे जे ओपिनियन पोल घेतलेला आहे तर त्याच्या खाली त्यांनी पुन्हा इशारा सुद्धा दिलेला आहे किंवा डिस्क्लेमर ज्याला म्हणतो की हे या संस्थेकडून जो दावा केलेला आहे तर तो सत्य असेलच असं नाही. मात्र ही अशी मतं तुमच्यावर आमच्यावर लादल्या जातात, मात्र याच्यातली वास्तविकता काय आहे हे नंतर आपल्याला समोर येणारच आहे. मात्र तत्पूर्वी त्याची सत्यता नेमकी पडताळून पाहण्यापूर्वी बरेच लोक या गोष्टीवर विश्वास ठेवतात आणि मग प्रत्यक्ष निवडणुकांमध्ये अशा गोष्टींचा फायदा होत असतो. अशा स्थितीमध्ये मग प्रिंट मीडिया सुद्धा या सर्वेचा हवाला देत त्या अनुषंगाने बातम्या छापत आहे आणि मग त्या प्रिंट मीडियामध्ये सुद्धा बातम्या आल्याच्या नंतर शिवसेनेची जी काही वॉर रूम आहे तर वॉर रूमवरून अनेक सामान्य लोकांना यापूर्वी फोन गेलेले आहेत आणि फोन जाऊन त्याच्यानंतर शासनाच्या योजनांची माहिती तुम्हाला देण्याकरिता तुमच्याकडे असलेल्या व्हॉट्सअप फेसबुक ग्रुपला आम्हाला आमचा नंबर ॲड करा आणि मग त्याच्यावरती दररोज मग त्या सरकारच्या कामाचा उदो उदो करणारे पत्रकं, भित्तीपत्रकं, पॉम्पलेट्स, डिजिटल पॉम्पलेट्स हे जे काही सोशल मीडियासाठी बनवलेले असतात ते टाकले. या गोष्टीचा उहापोह केल्यानंतर पत्रकारितेकडून सामान्य माणसाला नेमकी काय अपेक्षा आहे, तर पत्रकार हा किंवा प्रसिद्धी माध्यमं ही सरकार आणि शासन आणि प्रशासन यांच्यातला हा तिसरा डोळा असतो. म्हणजे ज्या गोष्टी या सरकारला किंवा त्या राज्यकर्त्यांना दिसत नाहीत त्या दाखवण्याचं काम हे प्रसारमाध्यमांनी केलं पाहिजे. मात्र प्रसारमाध्यमं नेमकं करतात काय, याच्या उलट करतात की अमका नेता काय बोलला, टमका नेता काय बोलला, नारदासारखी भांडणं लावायची किंवा त्याच्यातून TRP मिळवण्याचे वाढवण्याचे प्रयत्न ते सतत असतात. मात्र यांना 70 वर्षामध्ये आमच्या शेतासाठी रस्ते झाले नाहीत, अजूनही आमच्या पोरांना नोकऱ्या लागत नाहीत, 2-2 हजार रुपये फियासाठी गणलं जातं, शिक्षणाची काय व्यवस्था झाली आहे, राज्यातील जवळपास 15,000 शाळा ह्या बंद होत आहेत, त्याच्याबद्दल हा मीडिया एक्सक्लुझिव्ह किंवा ब्रेकिंग न्यूज दाखवत नाही. अजूनही 70-75 वर्ष झाले आमच्या ग्रामीण भागामध्ये अनेक पाणी पुरवठासारख्या योजना आल्या, जलस्वराज आलं, महाजल आलं, भारत निर्माण सारखे प्रकल्प आले, आता पुन्हा कुठलं तरी जल नावाचा प्रकल्प आलेला आहे आणि त्यातून आतापर्यंत 70 वर्षामध्ये ग्रामीण भागातील लोकांना अजूनही आपण पाणी पाजू शकलो नाही. या व्यवस्थेबद्दल बोलायला तयार नाही. शेतकऱ्यांची जी अवस्था आणि इथली जी काही व्यवस्था आहे, सरकार कुठलंही असो, मग गेल्या 70 वर्षामध्ये शेतकरी विरोधी व्यवस्था बदलायला तयार नाही. या व्यवस्थेविरोधात कधी हा मीडिया बोलत नाही किंवा बोंबलत नाही किंवा त्याच्या प्रश्न ते लावून धरत नाही. सोबतच ग्रामीण भागामध्ये जे काही रस्त्यांचं जाळं पसरलेलं आहे तर त्या रस्त्यांची प्रचंड दुरावस्था झालेली आहे. असे एक ना शेकडो अनेक प्रश्न आहेत, अनेक समस्या आहेत. मात्र ह्या सगळ्या सोडून जे काही राजकीय नेते आहेत तर त्यांच्या मागे कॅमेरा फिरवण्यात मीडियावाले 24 तास मशगूल असतात. राणे काय बोलले, ठाकरे काय बोलले, पाटील काय बोलले, पवार काय बोलले, ह्या गोष्टी दाखवण्यात त्यांचा वेळ पूर्ण वाया जात असतो. त्याच्यासाठी ते पत्रकार परिषदेत तासन तास तिथे कॅमेरे घेऊन बसत असतात. मात्र यांना कधी शेतकऱ्याच्या बांधावर जावं वाटत नाही, कधी कापसाचा पेटलेला जो प्रश्न असेल तर तो सुरुवातीच्या काळापासून पेटलेला आहे. सीमापार आंदोलन रंगत होतं तेव्हापासून आता सोयाबीन, तूर सगळी शेती परावलंबी झालेली आहे, दुरावस्था झालेली आहे, खता बियाण्याच्या अशा अनेक शेकडो समस्या आहेत. ह्या समस्याकडे या माध्यमांनी रात्रंदिवस लक्ष वेधलं पाहिजे आणि त्या नेत्यांचे चेहरे हे कुठेतरी झाकून ठेवले.